योजना रस्त्याच्या सुरक्षेसंदर्भात कोणकोणत्या गोष्टी करणं आवश्यक आहे याबाबतली संपूर्ण कार्यवाही, अवेअरनेस कॅम्पेन या दरम्यान चालवलं जातं. आपल्या जिल्ह्यामध्ये नुकतीच नवीन वाहतूक शाखा सुरू करण्यात आलेली आहे आणि या वाहतूक शाखेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अपघात प्रवण क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये अपघात कसे रोखता येऊ शकतात, कोणत्या उपाययोजना करता येऊ शकतात आणि लोकांचे जीव कसे वाचवता येऊ शकतात या संदर्भातला सर्वंकष विचार व्हावा या दृष्टिकोनातून अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. त्याचबरोबर या क्षेत्रामध्ये काम करणारे कर्मचारी किंवा ड्रायव्हर्स, रस्ते वाहतुकीसाठी जे जे संबंधित यंत्रणा आहे त्या लोकांचं फिजिकल चेकअपही व्हावं, त्यांची शारीरिक तंदुरुस्ती चेक व्हावी या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी मेडिकल चेकअप कॅम्पसुद्धा लावण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टी करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर हे सातत्याने पोलीस विभागाच्या बरोबर या चांगल्या कामासाठी सदैव तत्पर असतात, खांद्याला खांदा लावून पुढे येतात. विशेषतः अपघाताच्या क्षणी, ज्या क्षणी अपघात होतात त्या क्षणी चांगली चांगली लोकंसुद्धा जे इतर ठिकाणी भाषणं करतात ते अपघाताच्या ठिकाणी निघून जातात. हे आपलं भानगड नाही, आपलं काम नाही आहे, आणि आपल्या गाडीवर रक्ताचं डाग पडतील, आपल्या कपड्यावर रक्ताचे डाग पडतील, आपल्याला कुठं झंझटीला सामोरं जावं लागेल आणि पोलिसांच्या ससेमिरा पाठीमागे लागेल, पोलीस चौकशी करतील, त्यामध्ये स्टेटमेंट द्यायला जावं लागेल. हे सगळे या भीती लोकांच्या डोक्यामध्ये घेऊन एक व्यक्ती समोर मरतोय हे बघून सुद्धा लोक गाडी थांबवत नाहीत. मग दुर्दैवाने कधी कधी अशी परिस्थिती होते की आपले नाते